माधवनगर ते पद्माळे रस्त्यावर एका उद्यानाजवळ कारने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात पती पत्नी जखमी झाले, तर सार्थक दिलीप कोकाटे वय नऊ राहणार शनिवार पेठ मिरज या चिमुकल्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी संदीप दिलीप कोकाटे वय चाळीस राहणार शनिवार पेठ मिरज यांनी फिर्याद दिली असून संजयनगर पोलीस ठाण्यात अपर्णा संभाजी जाधव राहणार पंचशील नगर मारुती मंदिराशेजारी सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मिरजेतील शनिवार पेठेत कोकाटे कुटुंबीय राहतात. सार्थक हा आईवडिलांबरोबर एम एच दहा डी सी बेचाळीस त्र्याहत्तर या दुचाकीवरून पंधरा मे रोजी औदुंबर तालुका पलूस येथे निघाला होता. माधवनगर जकात नाक्याजवळून पद्माळे रस्त्यावर काही अंतरावर सुशांत गार्डनजवळ दुपारी दोन वाजता पाठीमागून एम एच शून्य चार एफ आर एक्क्याऐंशी एकोणसाठ या कारनं दुचाकीला धडक दिली. या धडकेत सार्थकचे आईवडील एका बाजूला पडून जखमी झाले, तर सार्थकही खाली पडला. तो कारखाली सापडला, त्यामुळे तो गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा केला असून कार चालकाविरोधात गुन्हा नोंद केला आहे.